तब्बल ‘इतक्या’ हजार पुरुषांनी घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ, पुरुषांनी पैसे कसे काढले? वेगळीच माहिती आली समोर. राज्यातील महिलांसाठी महत्वाची ठरलेल्या लाडकी बहीण योजनेबाबत एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत अपात्र महिलांचा आता पुरुषांनी योजनेचा लाभ घेतल्याचा प्रकार समोर आलाय. यामुळे यामध्ये मोठा गैरप्रकार झाल्याचं दिसून आलंय. यामध्ये तब्बल 14 हजारहून अधिक पुरुषांना 21.44 कोटी रुपये देण्यात आले. या योजनेत अपात्र लाभार्थ्यांकडून मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झालाय. या प्रकरणी आता छाननी सुरू आहे. हे सगळं झालं कसं असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. ऑगस्ट 2024 पासून ही योजना सुरू झाली. योजनेत लाभार्थ्यांची छाननी करताना हा प्रकार उघडकीस आला. सार्वजनिक वितरण प्रणालीतील डेटा तपासल्यावर आणखी धक्कादायक गोष्टी समोर आल्या. यामुळं या योजनेत मोठा घोटाळा झाल्याचं आता उघड झालंय. याबाबत सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली जाते. यामध्ये 2,36,014 लाभार्थ्यांच्या नावात संशय आहे. ते पुरुष असून त्यांनी महिलांच्या नावानं लाभ घेतला असावा असा संशय आहे. ज्या 14,298 पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला त्यांना दरमहा मिळणार 1500 रुपये मानधन आता बंद करण्यात आलंय. याबाबत सध्या तपास सुरू आहे. योजनेत झालेल्या घोटाळ्यामुळे अनेक प्रश्न उभे राहिलेत. महिलांच्या योजनेतून पुरुषांनी अर्ज करून पैसे कसे मिळवले हे शोधण्यासाठी आता कागदपत्रांची छाननी सुरू आहे. या प्रकारामुळे मात्र सगळेच हादरले. यामध्ये पारदर्शकता नसल्याचं दिसून आलंय.